नमस्कार, मी माजी उपमहापौर मुकारी अलगुडे. तर आजच्या या घडीला मी एक प्रशासकीच्या संदर्भात व नगरसेवकाच्या संदर्भात मी बोलतो आहे. आज जे गेले पाच वर्ष नगरसेवकाचं election झालं नाही, त्याच्यानंतर तीन वर्ष प्रशासकीय चालू आहे. तर या संदर्भात election च्या संदर्भामध्ये कोर्टात ओबीसीसाठी जे हे दाखल केलं होतं ते निकाल लागल्यावर त्याच्यानंतर आयोगाने जे ताबडतोब election घ्या पक्षांना आदेश दिलं आणि त्याबरोबर जनसम जनतेचा जे गैरसोय होतं आहे नगरसेवक नसल्यामुळं, तर नगरसेवक असले की जनतेचं काम होत असतं. आणि आज प्रशासकीय चालू आहे महापालिकेमध्ये आणि नागरिकांचं येणं जाणं आणि त्यांचे कामं घे घेऊन जातात, ते कामं होत नाही. तरी देखील माजी नगरसेवक असो, कोणी माजी महापौर असो, उपमहापौर असो, हे नागरिकांचं बोलून ते लोकं कामं करून देतात. आणि काही अडचणीचं बाब येतं नागरिकांना. आता नगरसेवक नसल्यामुळं नागरिक म्हणतात आम्ही कोणाकडे जाऊ. तर आज बी जे पीच्या माध्यमातून मी कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे आणि बी जे पीच्या माध्यमातून मी महापालिकेमध्ये नागरिकांचं काम घेऊन जातो आणि तिथं सोडवतो. आणि खरोखर म्हणजे नागरिकांना भरपूर गैर गैरसोय होत नगरसेवक नसल्यामुळं. तर माझं असं मत आहे, या पार्श्वभूमीवर आत्ताच्या काळामध्ये लवकरच्या लवकर election घ्यावावं आणि नागरिकांचं काय समस्या असतील ते नगरसेवकाच्या माध्यमातून काम करतील आणि त्यांचे प्रश्न सोडवतील, असं माझं उपस्थित प्रश्न आहे. मी गेले पंचवीस वर्ष election लढवलं, त्यामध्ये तीन वेळा मी निवडून आलो, दोन वेळा पराभव झालो. काही कारणास्तव आमच्या भागामध्ये जे बदल झालं प्रभागात, तर त्याच्यामुळं मला थोडं त्या election मध्ये यश आलं नाही. तरी देखील यश आले नाही तरी नागरिक माझ्या भागामधील तर माझ्यासाठी खूप गरजेचं आहेत आणि ते त्यांना माहिती आहे अलगुडे हे आपले काम करणार आहेत. म्हणून माझ्याकडं मी चोवीस तास माझं ऑफिस चालू ठेवतो. सकाळी नऊ ते बारा, संध्याकाळी सात ते नऊ या दरम्यान मी ऑफिसमध्ये बसलेला असतो आणि नागरिक माझ्याकडे येत असतात आणि मी त्यांचे कामं करत असतो आणि त्यांचे प्रश्न काय असेल मी सोडवतो, असं माझी भूमिका आहे. माझा प्रवास राजकीय क्षेत्रामध्ये मी पूर्वी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत होतं आणि माझी एक पुणे शहरामध्ये स्लॅबचं काम असायचे, कॉन्ट्रॅक्टर काम आणि स्लॅबचे कामं, आणि पुणे शहरामध्ये माझ्याशिवाय स्लॅब कोणी भरत नव्हते. त्यावेळीपासनं मी ते काम करत असताना आणि मला सामाजिक आवड आलं, समाजाचं काम करायचं, त्या पार्श्वभूमीवर मी त्या समाजामध्ये काम करत होतो. आणि मला राजकीय क्षेत्रामध्ये माझ्या बांधव आहेत माझ्या भागातील, त्यांनी मला या राजकारणामध्ये ओढलं आणि मला राजकीय ह्याच्यामध्ये माझ्या मित्र आणि माझे जे सहकारी आहेत त्यांनी माझ्या पाठीशी राहून मला या राजकीय याच्यामध्ये नगरसेवक म्हणून मला पूर्वी पहिल्यांदा अपक्ष म्हणून मला निवडून आणलं आहे नागरिकांनी. त्या माध्यमातून मी त्यापासून मी काम करत आलेलो आहे. मी मूळ मी मूळ कर्नाटकचा. माझी माझं म्हणजे आजोबा, आजोबाचे वडील हे विजापूरचे आणि आम्ही त्यावेळी जन्माला आलेलो नाही. आणि आमचे ते आजोबाचे वडील, आजोबा आमचे वडील हे काम करता करता कष्ट करता हे मुंबई गेले, मुंबईतनं पुण्यात आले. पुण्यात आल्यावर आणि आम्ही या पुण्यामध्ये जन्माला आलो. तेव्हापासनं आम्ही कष्ट करून आणि काम करून आम्ही या भागामध्ये वडरावडी परिसरामध्ये, पूर्वी आम्ही तोफखान्यात राहायचो, पूर आल्यामुळं आम्ही या वडरावडी भागात आलो. तेव्हापासून आम्ही काम करत करत आम्ही त्या स्लॅब व्यवसायामध्ये माझा चुलता, माझे वडील ते काम करत होते आणि चार लोकांना धरून या माध्यमातून ते स्लॅबचे कामं करायचं. आणि मी शाळा शिकत असताना शाळा अर्धवट झालं, त्या माध्यमातून मी या रा कामामध्ये मी इन्व्हॉल्व झालो वडिलांबरोबर. तेव्हापासून माझं जे कामाचं क्षेत्र चालू झालं तेव्हापासून याच्यात प्रगती करत गेलो. या पुणे शहरामध्ये असे असंख्य या पुणे शहराचे स्लॅब मी करत आलेल्या करत करत होतो. आणि तेव्हा माझ्या या राजकीय क्षेत्रामध्ये माझ्या नागरिकांनी, तुम्ही सामाजिक कार सामाजिक कार्य करता, तुम्ही आता राजकीय याच्यामध्ये जावा आणि आमचे काय पुढील अडचणी असतील, कामं असतील तुम्ही करू शकता, आम्हाला विश्वास आहे, असे नागरिकांनी सांगितलं मला. आता पक्ष ठरवतील, कारण काय आहे, पक्षांना बी कळलेले नागरिकांच्या अडचणी आणि नागरिकांवर खूप म्हणजे या शहरामध्ये त्रासदायक झालेले आहे. आणि पक्ष म्हणते, सर्व श्रेष्ठ पक्ष म्हणते election घ्यायला पाहिजे लवकरच्या लवकर, तर त्यांचं आता चाललेलं आहे. आणि काही मिटिंगा पक्षाचे चालू आहेत, तर त्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस असो, कोणी आपले जे बी जे पीचे जे नेते आहेत ते तुरंत बैठक घेऊन त्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा करणार आहेत आणि त्या हिशोबाने ते डिक्लेअर करतील. नाही, पावसाळा झाला की अडचण निर्माण होईल, कारण काय पावसाळा असला की लोकं बाहेर पडणार नाही आणि उमेदवार फिरू शकत नाही पावसामुळं. आणि दिवाळी झालं की मग चांगलंच आहे नागरिकांसाठी आणि उमेदवारासाठी. माझं असं आहे, आता बी जे पीमध्ये मी काम करतो आहे. बी जे पीमध्ये आमचा शिवाजीनगर भागातील सिद्धार्थ शिरोळे आहेत, ते आमच्याबरोबर आणि त्यांच्या पाठीशी आम्ही राहून त्या बी जे पीचे काम करत असतो नागरिकांसाठी. आणि पडवणी साहेब आहेत आणि आमचे शहर अध्यक्ष धीरज घाटे आहेत आणि या पुणे शहरातले खासदार मुरली मोहोळ आहेत, ते माझे मित्रही चांगले. आणि या सगळ्यांनी मिळून या पुणे शहराचे जे election आहे ते ठरवतील. जर मला पक्षाने तिकीट दिलं, पक्षाने तिकीट देणारच आहे, कारण माझ्यावर विश्वास ठेवलेले आहे. मी एक चांगला कार्यकर्ता, काम करणारा, म्हणून मला तिकीट देतीलच आणि मी निवडून येईलच, कारण का नागरिक नागरिकांचा माझ्यावर खूप विश्वास आहे. आणि याच्यापुढं मी निवडून आलं की नागरिकांच्या समस्या काय असतील, काय अडीअडचणी असतील, मी सोडवत राहील. ओके, नमस्कार.